नमस्कार मित्रमैत्रिणी, स्वागत आहे तुमचं आजच्या व्लॉगमध्ये. आज आम्ही सगळे फॅमिली सोबत चाललेलो आहोत shegaon इथे. तर आता आम्ही ज्या ट्रेनमध्ये आहोत ती आहे ल- लोकमान्य टिळकावरून सुटणारी शालीमार एक्सप्रेस, ज्याचा नंबर आहे one eight zero two nine. तर इकडे आता आम्ही, मी, पप्पा, मम्मी, हेतांशी, राधिका सगळे चाललेले आहेत आणि आता माझे काका आणि मावशी पण जॉईंट होणार आहेत आणि अनुष्का देखील जॉईंट होणार आहे. इकडचा पुढचा प्रवास जसं जसं होत जाईल, जसं जसं मी shegaonच्या दिशेने पोहोचत जाईल तसं मी दाखवतो.
तर आता आम्ही शालीमार एक्सप्रेसनी निघालो आहोत गजानन महाराज shegaonला. खूप वर्षापासून जायचं जायचं म्हणत होतो, पण आत्ताच आम्हाला गजानन महाराजांनी निरोप पाठवला आणि आम्ही निघालोय. फॅमिली निघाली आमची सगळी. मिस्टर आहेत, मुलगा, सून, नात आहे माझी, त्याच्यानंतर माझी बहीण आहे, भाऊजी आहेत, भाची आहे. सगळेजण आम्ही मजा करायला निघालो आहोत. दोन दिवस राहणार. तुम्हाला आम्ही प्रत्येक वेळेला व्हिडिओ मध्ये दाखवून पुढचा प्रवास कसा कसा करतोय, तिथे काय काय मजा येणार आहे त्याबद्दल आम्ही माहिती तुम्हाला सांगणारच आहोत. तर तुम्ही चला आमच्या बरोबर shegaonला.
तर बाहेरून ट्रेन थोडीशी जुनी वाटते, पण आतमधून एकदम प्रॉपर असं त्याचं इंटिरियर आहे. हे बघा इकडे, त्यानंतर इकडे, त्यानंतर इथे प्रॉपरली तुम्हाला मोबाईल चार्जिंगसाठी सॉकेट दिलेले आहेत. त्यानंतर इथे आरसा देखील दिलेला आहे तुम्हाला. त्यानंतर इकडे मोबाईल चार्जर होल्डर दिलेला आहे आणि चादर पण तुम्हाला एकदम प्रॉपर पॅकेटमध्ये दिलेली आहे. जस्ट आता हे बघा shegaonला उतरलोय. हे बघा ट्रेन जातेच आहे, Shalimar express one zero two nine. हे बघा सगळे आलेत आज, काका आहेत, राधिका, मावशी, बघा अनुष्का, अनुष्काकडे फिरवा, अनुष्का, सगळे आता जस्ट उतरलोय. तर आता तुम्हाला माहित असेल की shegaonमध्ये तीन भक्त निवास आहेत आणि स्टेशनच्या बाहेरून पण मला वाटतं ह्यांच्या बसेस वगैरे आहेत, अवेलेबल आहेत, टांगे आहेत, त्यानंतर रिक्षा आहेत, ऑटो आहेत, टमटम आहेत. तर आता आपण बघूया इकडे स्टेशनच्या बाहेर shegaonची एकदम वेल फेमस कचोरी असते, ती आपण ट्राय करूया आणि मग आता तिथे जाऊया.
तर आता इकडे shegaonच्या रेल्वे स्टेशनच्या बाहेर आल्यावर हे बघा ही बसेस आहे. आता लोक गर्दी करते त्या बसमध्ये चढण्यासाठी. पाठी माझ्या बसेस आहेत त्या, हे तुम्हाला डायरेक्टली मंदिराच्या आवारामध्ये घेऊन जातील. आणि तिकडे तुम्हाला तीन प्रकारचे भक्तनिवास आहेत. तर जे मंदिराचं जे भक्तनिवास आहे त्या भक्तनिवासामध्ये ही बस घेऊन जाते आणि तिथून कनेक्टेड जे बसेस रूट आहेत त्या तुम्हाला वेगवेगळ्या भक्तनिवासकडे घेऊन जातात. आणि जर तुम्हाला बसने जायचं नसेल तर इथे रिक्षा रिक्षा देखील आहेत. त्यानंतर इथे बाहेर टमटम देखील आहेत, ते देखील तुम्हाला डायरेक्टली आनंद विहार भक्त निवास किंवा संकुल भक्त निवास या दिशेने घेऊन जाते. तर आता करंटली आपण shegaonच्या फेमस कचोरी सेंटर जे आहे तीरथराम करणचंद्र शर्मा इथे आलेलो आहे. ते बघा, ही आपण आता कचोरी टेस्ट करणार आहोत. चांगली आहे एकदम, याला फोकस कर ना, खूप छान आहे कचोरी. तुम्ही पण इकडे या, सगळे फॅमिली मेंबर कचोरी खातात, तुम्ही पण इकडे आणि एकदा ट्राय करा. तर आता आपण आलेलो आहोत आनंद विहार भक्त निवास shegaon इथे. इकडे माझ्या पाठी तुम्ही बघू शकता विठ्ठलाची एक एकदम सुंदर अशी मूर्ती स्थापन केलेली आहे. आणि हे भक्त निवास, खूप सारे भक्त निवास आहेत इकडे. भक्त निवास क्रमांक एक दोन तीन चार सहा सात. तर भक्त निवाससाठी जर तुम्हाला पहिला इकडे <clears throat> नोंदणी करावी लागते. इकडे तुम्ही आतमध्ये आलात ना, तुम्हाला लगेच इकडे रूम इन्क्वायरी म्हणून एक काउंटर आहे. तर इकडे तुम्ही पाहू शकता रूम इन्क्वायरी म्हणून काउंटर आहे. तर त्याच्या समोरच तुम्हाला हे बघा इकडे आहेत ना फॅमिलीचा एक कोणतरी माणूस तुम्हाला इकडे बसून त्या लाईनीमध्ये उभं राहावं लागतं. ही लाईन जास्त वेटिंग टाईम नाही आहे, ऑलमोस्ट एक तास लागतो वेट टाईम करायला, कारण जसे जसे रूम्स खाली होतात तसे नवीन रूम्स तुम्हाला ॲलोकेट होतात. त्यानंतर इकडे नोंदणी क्रमांक आहे, तुमचा नंबर आला आहे, तुम्हाला इकडे नोंदणी करावी लागते. इकडे तुम्ही नोंदणी केल्यावर मग तुम्हाला रूमची चावी देण्यात येते. त्यानंतर रूमची चावी देऊन तुम्ही इकडे जाऊन मग तुम्हाला जी रूम असेल भक्तनिवास एक किंवा दोन क्रमांकामध्ये, तर त्या रूममध्ये तुम्ही जाऊ शकता. तर रूमची टूर मी आता रूमची चावी भेटल्यावर तुम्हाला देतो. हे बघा आता आम्ही भक्तनिवासमध्ये आलेलो आहोत. तर हे बघा ही सहा लोकांची ऑलमोस्ट रूम आहे आणि एवढी क्लीन, ते काका बसलेले आहेत एकदम रिलॅक्स याच्यामध्ये, आणि एवढी छान रूम आहे इकडे तुम्ही बघू शकता. आणि त्यानंतर हे बघा, दोन व्हेंटिलेशनसाठी विंडोज आहेत, त्याला नेटेड आहेत विंडोज, आणि एकदम अप्रतिम इकडे गजानन महाराजांचा फोटो देखील तुम्हाला देण्यात आलेला आहे. आणि इकडे पडदे आहेत आणि रूम एवढी चांगली आहे, एकदम एकदम क्लीन आणि आणि ही रूम ॲक्च्युली आम्हाला सहा लोकांसाठी फक्त नाईन ट्वेंटी फाय रुपीजमध्ये भेटलेली आहे. एका दिवसाचं भाडं आहे. त्यामध्ये आम्ही आता सेवन लोक ॲडजस्ट करणार आहोत. तर आता मी तुम्हाला रूम टूर दिलेली आहे. आता आता जस्ट मी तुम्हाला आमची जी रूम भेटली होती सहा लोकांची ती आता तुम्हाला दाखवलेली आहे. आणि आता म्हणजे मी ते रूम कशी त्याचं नोंदणी केली ती तुम्हाला दाखवतो आणि इकडचा परिसर आहे त्याची थोडीशी माहिती देतो. तर रूम इन्क्वायरीचे काउंटर आहे ते इथे पाटी आहे, इथं विठ्ठलाची पाटी तुम्हाला मूर्ती दिसते. तर तिथे रूम इन्क्वायरी करून तिथे मला रूम अलॉट झाली. ऑलमोस्ट एक तास दोन तासाच्या हिशोबाने मी लाईनीमध्ये उभा होतो. त्यानंतर मला रूम अलॉट झाली. त्यानंतर ह्या सरळ भागातून मी इकडे आलो. त्यानंतर तुम्हाला इकडे देखील रूम इन्क्वायरीचं बोर्ड दिलेलं आहे आणि इकडे भक्त निवास क्रमांक टाकलेले आहेत. हे बघा, आता इकडे ज्या भक्त निवासमध्ये मी थांबलेलो आहे ते भक्त निवास क्रमांक चार आहे. भक्त निवास क्रमांक चार पाच सहा. आणि इकडे जर तुम्ही बघू शकता माझ्या लेफ्ट हँड साईडला, तर तिथे पार्किंगची उत्तम अशी सोय दिलेली आहे. आणि त्याच्याच तुम्ही जर वरती गेलात, वरती इथे पाठीमागे तुम्हाला प्रसादायन, म्हणजे या भक्तनिवासच्या कॉम्प्लेक्समध्ये तुम्हाला प्रसादायन आहे. त्याचे लिमिटेड टायमिंग्स आहेत. ते ऑलमोस्ट मला वाटतं सकाळी सात ते दहाचं टायमिंग आहे प्रसादसाठी, तर म्हणजे नाश्त्यासाठी. तर नाश्त्याचा टाईम झालेला आहे. सकाळी अकरा ते दुपारी दोन वाजेपर्यंत, सकाळी अकरा ते संध्या संध्याकाळी चार वाजेपर्यंत जेवणाची वेळ इथे दिलेली आहे. तर हे प्रसादायन तुम्हाला जे मंदिरामध्ये जे भक्तनिवास आहे तिथे देखील भेटतं आणि इकडे या आनंद विहार कॉम्प्लेक्समध्ये देखील तुम्हाला भेटतं. तर आत्ता ज्या भक्तनिवासमध्ये थांबलेलो आहे त्याचं लँड ऑलमोस्ट वन फिफ्टी एकरमध्ये आहे. तर आणि इकडे मी जिथे उभा आहे तिथे खूप थंडावा आहे. आता काम करूया, एका एकाचे एक्सपिरियन्स ह्या भक्तनिवासमध्ये पाव पाय ठेवल्यावर कसे होते ते आपण जाणून घेऊया. पहिला मावशीचा एक्सपिरियन्स कसा आहे ते आपण जाणून घेऊया.
नाही, इथे आल्यानंतर खूपच खूपच समाधान वाटलं. सगळीकडे स्वच्छता वगैरे पाहून खूपच आनंद झालाय आणि खूपच बरं वाटतंय.
आता मम्मीचे एक्सपिरियन्स तुम्हाला.
मस्त. गजानन महाराज शेगाव इथे अतिशय स्वच्छता अतिशय आहे. म्हणजे झाडू आणि सुपडी घेऊनच त्यांचे सेवक जे आहेत ते साफसफाई करत असतात, ते आपल्याला इथे दिसतीलच. त्यानंतर माणसं वगैरे पण छान आहेत. आम्ही इथे चार नंबर क्रमांकामध्ये राहिलो आहे. अतिशय स्वच्छता, बेड वगैरे पण एकदम स्वच्छ मस्त, म्हणजे आपल्या घरीच आपण कॉम्प्लेक्समध्ये राहिल्यासारखं सर्व वाटतंय. इ- असं आनंदी वातावरण आहे, छानच एकदम.
अनुष्का, तुला काय वाटतं?
खूप मस्त आहे हे प्लेस आणि इथे खूप स्पेशियस आहे, खूप छान ग्रीनरी आहे, खूप ऑक्सिजनेटेड प्लेस आहे, एकदम क्लीन, नाईस, व्हेरी नाईस.
काका, तुम्हाला काय वाटतं?
आम्ही या इथं पहिल्यांदा आलो तेव्हा आम्हाला नाही मिळत नव्हतं, रूम मिळत नव्हता. नंतर आम्ही पुन्हा एका मित्राच्या सहयोगानं तिथं आम्हाला रूम सुंदर मिळाली आणि आजूबाजूचा अख्खा परिसर एवढा सुंदर आहे की <clears throat> स्वच्छता विचारूच नका. स्वच्छता आहे, झाडं झाड झाडं वगैरे सुंदर लावलेले आहेत. अप्रतिम अप्रतिम आहे, सगळं सुंदर आहे. जय गजानन महाराज की जय.
व तुम्हाला कसं वाटलं?
इथे आल्यावर मला स परिसर वगैरे सर्व स्वच्छ वाटतो आहे आणि इकडचे इतर अ, स्वच्छता बघून, गार्डन्स वगैरे बघून आणि पहिली गोष्ट म्हणजे इथे स्टेशनपासून अ, हॉस्टेलला म्हणजे इकडे अ, येण्याकरता बस आहे व इथून अ, देवळाकडे जाण्याकरता पण बुच बसची सुविधा आहे.
येण्याकरता बस आहे. शेगावच्या गजानन मठाची.
तर आता तुम्हाला सगळ्यांचे एक्सपिरियन्सेस मी शेअर बेसिकली केलेले आहेत आणि इकडे सग म्हणजे तुम्ही नक्की या भक्तनिवासला व्हिजिट करा. म्हणजे आत्तापर्यंत महाराष्ट्र स्टेटमधलं सगळ्यात बेस्ट भक्तनिवास हेच आहे जिथे स्वच्छता. मी एका ठिकाणी असं देखील बघितलं की जे बाउंड्रीज आहेत ना ते म्हणजे इकडचे कर्मचारी पुसत होते. म्हणजे एवढं चांगलं मेंटेनन्स इथे ह्या लोकांनी ठेवलेलं आहे. तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्या असं स्वच्छता आपण राखू शक करू शकतो, म्हणजे त्याचं एक उत्तम असं उदाहरण इथे देण्यात आलेलं आहे. तर आता आपण इकडे जे फ्री बस सर्व्हिस आहे त्याचा लाभ घेऊया आणि इकडच्या गजानन महाराजांचं दर्शन घेऊया. है ना, भक्तनिवासपासून ज्या बस अवेलेबल होत्या त्या बस म्हणजे अर्धा तास एक तासाच्या अंतरावर आहे. तर मी थोडा वेळ थांबलो, पण आम्हाला थोडंसं लेट होत होतं, त्यामुळे आम्ही विचार केला की तिथे रिक्षाच्या स्टँडवर जावं. तर रिक्षाच्या स्टँडवर त्या टांगे आहेत. तर रिक्षाचा प्रवास आपण नेहमी करत असतो. तर काका जस्ट बोलले रिक्षाने काय आपण नेहमी जात असतो. तर आता आम्ही टांग्यानी चाललेलो आहोत. काका पण आहेत तिकडे, पप्पा आहेत, सगळे ट्रॅव्हल करतोय. आणि त्यानंतर मावशी आणि अनुष्का पाठून येत आहेत.
तर आता आम्ही टांग्याची राईड एन्जॉय करून इकडूनच आलेलो आहोत आतमध्ये. आणि हे पूर्ण जे परिसर तुम्हाला दिसतं ना, हे मंदिराच्या आतमधलंच भक्तनिवास आहे. करंटली खूप मोठं आहे. तर इकडे पण तुम्ही सेम रूल आहे भक्तनिवासमध्ये, तुम्हाला नोंदणी कक्षामध्ये जावं लागतं आणि रूम अलॉटमेंटसाठी वेट करावं लागतं. रूम अलॉट झाल्यावर मग तुम्हाला चावी दिली जाते. आणि आता सेम भक्तनिवासमध्ये तुम्हाला मंदिराकडे जाण्यासाठी डायरेक्ट मार्ग आहे, श्री मंदिरकडे जाण्याचा मार्ग. तर इथून आता आपण मंदिराकडे जाऊया आणि दर्शन घेऊया.
आता आमचं दर्शन झालेलं आहे. आम्ही जवळजवळ दीड ते दोन तास जवळजवळ लाईन मध्ये होतो. आत्ताच आमचं दर्शन सर्व झालं, मस्त एकदम खूप आनंद झाला. छान पब्लिक बघा किती आहे ते, खूप माणसं आलेली, हौशी आनंदाने उभे राहून बसायची पण व्यवस्था होती ती माणसांसाठी. आणि अतिशय छान दर्शन झालेलं आहे गजानन महाराजांचं.
तर आता आपलं दर्शन घेऊन प्रसादया जे मंदिरामध्ये होतं तिकडे आपण गेलेलो, पण तिकडे खूप गर्दी होती. ऑलमोस्ट मला वाटतं अडीच ते तीन तास झाले असतील. तर आम्ही थोडंसं बाहेर थोडंफार स्नॅक्स वगैरे खाल्लं आणि आता संध्याकाळची ऑलमोस्ट साडेआठ वाजलेले आहेत. तर आठ वाजता आम्ही इकडे पाठीची लाईन बघताय ना, ते पाठीची लाईन बघताय, तर लाईनमध्ये आपल्याला उभं राहून टोकन्स घ्यावे लागतात, अशी पावती दिली जाते. तर पर प्लेट त्याचे चार्जेस सिक्स्टी रुपीज आहेत आणि अनलिमिटेड जेवण आहे. मग हे जे आहे आनंद विहार भक्त निवास, त्याच्यामध्ये प्रसाद आहे, त्याच्यामध्ये सिक्स्टी रुपीज चार्जेस पे करून तुम्ही अशी देणगी पावती बनवून तुम्ही प्रसादाचा लाभ घेऊ शकता. आता आम्ही आतमध्ये चाललेलो आहे, तर प्रसादामध्ये आत काय आहे ते मी तुम्हाला दाखवतो. तर आता जस्ट आम्ही प्रसादामधून प्रसाद घेऊन आलेलो आहोत आणि अप्रतिम खूप सात्विक पद्धतीचा प्रसाद आम्ही घेतलेला आहे.
प्रसाद आलाय.
आणि आम्ही आता आमच्या रूमवर जाऊन एकदम मस्त झोपणार आहोत. आता काकांना विचारूया, काकांनी आज कसा आजचा प्रवास आणि आजचा जो अनुभव आहे तो कसा त्यांनी एन्जॉय केला हे जाणून घेऊया आपण.
खरं सांगायचं झालं ना तर या ठिकाणी येणं हे आम्ही सम समोर वाटत होतं की आम्ही इकडे पोहोचू शकणार नाहीये, कळलं का? आणि आमचं तिकीट ज्यावेळेस बुक केलं आम्ही तेव्हापासून काळजी होती की तिकीटाचे पैसेच पे केलेले नाहीत, काका येणार नाही.
हा, असं मला वाटत होतं, पण काका आले ॲट लास्ट.
मोठा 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 जोक काय माहितीये का, मोठा जोक काय झाला, येणार नाही असा प्रकार नव्हता, येणारच होतो मी, पण काय झालं पैसे पे केले नाहीत. माझ्या बँकेमध्ये अकाउंटमध्ये पैसे शिल्लक नव्हते. खरं म्हणजे <laughs> माझ्याकडे पैसे नव्हते असे भाग नाहीये, माझ्या बँकेच्या अकाउंट पैसे पैसे नव्हते, पण माझ्या पोटामध्ये पैसे होते, पण तिकडे कॅश मिळते, असं काही चालत नाही तिकडे, काय ऑनलाईन चालत नाही. मग मी ते पैसे सगळं काढलं, सगळं केलं, आम्ही आलो. रात्रीचा प्रवास एसी मधून, हा रे एन्जॉय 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 एवढंच आम्ही केलं, मजा केली. सकाळी उतरलो आणि तिकडनं लोकल इकडे सगळं सगळी इथं येण्याकरता ह्या आपल्या shegaonच्या महाराजांची सगळी इथं तयारी आहे की त्या ठिकाणी बस आहे, त्यांची बस आहे फ्रीमध्ये. हा तिकडे या, त्यांच्याकडे जेवा, खाणं पिणं, पुन्हा त्यांच्या मठापर्यंत पुन्हा जायला पण बस आहे. असं इतर ठिकाणी सगळीकडे आहे का मला माहित नाही, पण ह्या ठिकाणी आहे, इतर ठिकाणी असंच राहावं ही माझी परमेश्वराला प्रार्थना असेल. <laughs> आणि दुसरी गोष्ट एक अशी मत जी मला वाटली, या ठिकाणी एक सगळ्यात महत्वाचं म्हणजे फ्री पास आहे, इथं पास लागत नाहीये. मी तुम्हाला का सांगतोय की माझी पण इच्छा होती आणि बागेश्वर बाबा म्हणून जे त्यांनी अनाऊन्स केलंय मागच्या, माझं अंतकरण आहे, मी कोणाशी बोलतोय, मी आज तुमच्याशी बोलतो असं असा प्रकार नाहीये, मी ह्या विश्वाशी बोलतोय, हवेशी बोलतोय, प्राणवायूशी बोलतोय. तर माझं कुठेतरी म्हणणं, कुठेतरी मोठे लाखोच्या समाजाने सांगितलं जातं की कुठेही पास सेवा ठेवू नका. पास कशा करता? व्ही I P pass. अरे व्ही I P pass असं पण शंभर दोनशे दोनशे रुपये. मी आजपर्यंत कधी पास करून गेलो नाही, गेलो नाही म्हणा, बाय the ते मरून सगळं राहून बाजूला. पण इथली जी सेवा, इथलं जे जेवण, आता आम्ही जे खाल्लं पिल्लं, अरे वा वा वा, फार उत्तम, अप्रतिम, नो can challenge मला. आणि मला एवढं सांगायचं की जे लोक येतील ह्या shegaonला महाराजांचं दर्शन करा, तुम्हाला नसेल ना ते सगळं मिळेल सगळं, अशी या ठिकाणी ख्याती आहे. आणि आम्ही नतमस्तक होऊन त्यांच्याकडे आलेलो आहोत. आणि कसे आलो कसे आलो आम्हाला हे माहिती नाहीये, पण आलो आणि त्या आम्ही आम्ही धन्य झालो असं म्हणतो. तुम्ही इतर आमचे बघणारे व्हिडिओ बघणार आहेत ना, ते सगळं धन्य होत आणि त्याने इथपर्यंत लागावे त्यांचे पाय आणि त्यांचं घर दार सगळं संसार सुखी समाधान आनंद लागो. धन्यवाद. बागेश्वर बाबा की जय, गजानन महाराज की जय. <laughs>
काकाने एकदम खूप चांगला एक अनुभव आपल्या समोर मांडलेला आहे. आता अनुष्का पण आता थोडासा अनुभव शेअर करेल, आपलं कसं एन्जॉय केलं. म्हणजे हिची इथं नवीन जॉब लागलेला आहे आणि नवीन जॉब मी एकदम तिला कॉंग्रॅच्युलेट करतो की नवीन जॉब लागून इथे पहिल्यांदा एक पवित्र तीर्थस्थानी ती आलेली आहे.
येस, नवीन जॉबची पहिली सॅलरी माझी आज इथे आल्या आल्या मिळालेली आहे लगेच. येस, thank you. <laughs>
तर कसं वाटतं तुला?
खूप मस्त, खूप मस्त वाटलं. ऍक्च्युली इथे आता आम्ही जेवायला गेलो ना, तर जेवायला इतकं सुंदर होतं जेवण. असं सेल्फ सर्व्हिस आहे, स्वतः जाऊन प्लेट घ्यायची आणि मग ते तिथून प्लेट घेऊन आलं आणि बसलं टेबलवर वगैरे की मग ते परत बुफेट आपलं रिफिल करत राहतात.
ठीक आहे,
आपल्याला हवं तेवढंच घ्यायचं, अन्न वाया नाही घालवायचं. आणि खूप छान सात्विक जेवण होतं, एकदम हेल्दी अँड मस्त.
फार
आम्ही मस्त छानपैकी जेवलो. सगळे इकडे माऊली माऊली करून एकमेकाला हाक मारतात, एकदम छान वाटलं ते ऐकूनच.
फार
आणि खूप मस्त एक्सपिरियन्स आहे. हा एक्सपिरियन्स परत घ्याय घ्यायता यावा अशीच आमची इच्छा आहे.
अपेक्षा बरोबर.
सारखी यायची इच्छा होणार आणि खूप मस्त वाटलं.
खूप मी पण मी पण सांगू इच्छितो की हा एक्सपिरियन्स प्रत्येकाने इकडे येऊन एकदा अनुभवला पाहिजे, कारण महाराष्ट्रामध्ये जेवढेही भक्तनिवास आहे त्यातलं अप्रतिम भक्तनिवास हे आहे आणि इकडची जी मेंटेनन्स आहे, तिकडची जी क्वालिटी आहे
इतरांनी हा करेक्ट, बरोबर. शंभर एकर शंभर एकर पेक्षा जास्त इकडे जागेवरती हे केलेलं आहे.
केलेलं आहे शंभर एकरपेक्षा जास्त पैकी जास्त वर, आणि एवढं मेंटेन करणं पण किती म्हणजे ऑलमोस्ट कठीण आहे.
शंभर जास्त म्हणजे विरोधकांनी बोलले, अरे काय यार, आपलं आपण आपल्या घरामध्ये मेंटेन करू शकत नाही यार.
तर प्रत्येकाने यावं आणि इकडचं
हा ना, एवढं.
बघावं आपल्या ह्याच देव ह्याचे देव ह्या ह्याचे देव ह्याचे डोळा.
बघावं, परिसर बघावं आणि हे घ्यावं, अनुभव घ्यावं. तर एवढंच बोलून मी आजचा माझा ब्लॉग हे करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद धन्यवाद.